आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
रेंदाळ येथे नवीन बिअर बार व परमिट रूमला ग्रामस्थांचा तीव्र विरोध. रेंदाळ येथे माळीमळा परिसरामध्ये एका अंगणवाडी शेजारी बिअर बार काढण्यासाठी ग्रामपंचायतकडे नाहरकत दाखला मागणी करण्यात आला आहे. हा परिसर लोकवस्तीमध्ये आहे, तसेच शेजारी अंगणवाडी सुरू असतानाही बिअर बार काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण गावातून विरोध होत आहे. कारण दोन हजार नऊ व दोन हजार दहा साली गावात नवीन कोणत्याही प्रकारचे दारू दुकान करू नये म्हणून ठराव गावसभेत केला आहे. असे असतानाही नवीन बारला नाहरकत देऊ नये यासाठी रेंदाळ ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी व हुपरी पोलीस स्टेशनचे पी I Chaukhande यांना निवेदन देण्यात आले असून येणाऱ्या काळात यासाठी सर्व गावकरी व सर्व संघटना एकत्र येऊन मोठे आंदोलन करण्यात येईल अशा इशारा देण्यात आला. यावेळी शिवसेना रेंदाळ शहर प्रमुख शिंदे गट शरद पाटील, रेंदाळ आरपीआय शहराध्यक्ष संतोष शिंगे, माजी लोकनियुक्त सरपंच विजय माळी, माजी डेप्युटी सरपंच विक्रम पाटील, कृष्णात माळी, नंदकुमार माळी, रेंदाळ डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील, ग्रामपंचायत सदस्य मुकुंद पतंगे, रणजित खोत, अविनाश घोडेस्वार, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्या पल्लवी पाटील, दया पाटील, अनिता शिंगे, स्वाती सादळे, परशुराम हवालदार आदींसह ऐंशी नागरिक उपस्थित होते. निवेदनावरती भागतील सर्व नागरिकांच्या सह्या आहेत.
होऊ घातलेला नवीन बिअर बार जर बंद झाला नाही तर आम्ही आज निवेदन दिले, पण याच्यापुढे अ, याच्यापेक्षाही उग्र आंदोलन केलं जाईल.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.